तर कसं काय मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण जाणार आहे ganpati आणायला आणि हा आपला ब्लॉग खूप दिवसानंतर होणार आहे. तर चला आपण जाऊया आता ganpati आणायला. तर ह्यो आपला टेम्पो आहे आणि ह्या टेम्पोत आपण जायचं आहे ganpati आणायला.
आणि लागलं की ते गणपतीचं काम आहे रे, धक्का लागायला नसतो या घाललं तुझी भाव येणार आहे.
शिर्या
तिच्या पोरगी आबापण करते रे.
उठ उठ अंगावर आले. तर गाईज आजी आता बोलते बघा काय, तर आजी बोलणार आहे, बोल.
तितकी ना जावा बाबा ganpati धक्का लागायचं नसते गणपतीला पोरा.
तर दादाला पण आता आपण बोललेलं आहे आणि आता टेम्पोतून आपण जायचं आहे. केली तर
लवकर या, शिस्तीत या, सांभाळून घेऊन ये ganpati.
हा हा शिऱ्या बघू शकताय, शिऱ्या बघू तो कसा हे करला. बस लवकर. तर आता आपण बसायचा टेम्पोत.
चला चला.
सगळ्या टाका रे होईना आणि त्यावर ते कागद टाका आणि त्यावर बसाय ना तर खाली बसताय, खाली बसणार आहे.
नाही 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 नाही, आम्ही उभारणार आहे.
बुस्सा टाकायचा अजून, बुश्यावर पुन्हा पोत्यावर बसलं तर चालते. हा, तर बुश्यावर इकडे तोंड करून बसलं तर चालते. पाऊस ताप करणार आहे.
बोल काय तर बोल.
बाय, चालला आम्ही ganpati आणायला.
ganpati आणायला चाललोय.
तर गाईज फायनली आपण टेम्पो मध्ये बसलेलो आहे आणि आता आपण जायचं आहे भुसा घ्यायला.
तर काय आता आपण चाललोय भुसा आणायला आणि भुसा घेऊन जाणार आहे नांदणीला ganpati आणायला.
चला ठीक आहे, भुसा घ्यायचा आपण समोर. तर आता आपण उडी मारणार आहे. या. तर दोन पोल्ट्री तिथं बघू शकता, गाड्या आत घेऊन यायला लागली.
आता गाडी आता आणणार आहे.
तर तुम्ही बघू शकता इथं अं, आपण पोल्ट्रीत आलेलो आहे भुसा घ्यायला.
पोल्ट्री बघू शकता तुम्ही केवढी मोठी आहे बघा. हे पक्ष्यांचं खाद्य आहे आणि खाली हे बघू शकता तुम्ही भुसा असा वतलेला आहे खाली. इकडं खाली भुसा अंथरून ठेवलेला आहे सगळीकडं. ते हे पक्ष्यांच्या साठी पाण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्याच्यावर ह्याच्यात पक्षी पाणी पितात.
तर आता बघू शकता, आता आम्ही भुसा घेणार आहोत. या.
तर काय इकडे बघू शकता तुम्ही, इथं भुसा आहे. तर हे आता घेऊन जाणार आहे टेम्पो. आणि
तर ही पोते आपण बघू शकताय, ही पोते आपण घ्यायच्यात.
तर काय तुम्ही बघू शकता इथं प- भुसा घ्यायली.
चार आणि चार बाजू दिली का?
घेतला आहे.
तर चार पोते आपण भुसा घेतलेला आहे.
तर आता आपण भुसा घेतला आहोत. चला आता जाऊया. चला.
दोन खाली बसायला घ्या आणि दोन टेकायला घ्या खाली. त्या चार हातरात त्यावर बसा. पुन्हा पोती द्यायची भरून द्या हातावर.
तर काय आता आपण यायचं वर. तर काय बघू शकताय हे आपल्यासाठी बसायला झोपायला जागा केलेली आहे.
आणि आज झोपूया. ते भांडण चालू आहेत बघा.
तर आता आपण पेट्रोल टाकलेलं आहे गाडीत आणि ड्रायव्हर काय म्हणते बघा. तर गाईज आपण नांदणी या गावात आलो आहे आणि आता आपण त्या ठिकाणी जायचं आहे जिथं गणपतीच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर तिथनं आपण मूर्त्या घ्यायच्यात.
अरे रे.
तर गाईज ठिकाण आलेलं आहे ते, चला आता आपण जाऊया घ्यायला ganpati. मी करू. तर आपण इथं मूर्त्याच ठिकाणी आलेलो आहे आणि मूर्त्या ठेवायचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण गणपतीच्या ठिकाणी आलेलो आहे आणि मूर्त्या बघू शकता कसल्या भारी भारी मूर्त्या आहेत तिथं, सुबक अशा मूर्त्या आपल्या मागे येत आहेत.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे.
ठीक आहे, पोतं घ्या. पोरं चार आहेत हो, पोरं बसली पाहिजेत. पोरं आली की एकदम काय करायचं सांगा तुम्ही.
पोरं न्यायला चालला असतं, त्यात एक ganpati जास्त गेला असता तुमचा.
बघा की पहिले बघा की.
सोडून द्या पोरासनी तर.
तो रहने दो फिर.
तर गाईज बघू शकता तुम्ही, हे एक पीस घेतलेला आहे आपण, ओनली वन पीस.
त्याच्यावर आडव्या ठेवा.
तर गाईज मूर्त्या पण घेतल्यात, बघू शकता तुम्ही. आपण आता टेम्पोच्या वर बसलेलो आहे आणि मूर्त्या इथे सगळ्या खाली ठेवलेल्या आहेत आणि सगळेजण खाली उभारलेला आहे. आणि थोड्याच वेळात आता आपण गावाकडे परत जायचं आहे. हे लई भारी आहे हे. काय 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 बोल बोल.
काय
हाय बसलेला आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
चला बरं.
तर झालेलं आहे आता सगळं फिक्स, गाडी चालू करल्यात आणि आता आपण जायचं गावाकडं.
अरे गाडी चालू झाली की रे?
आता मी येतच नाही.
अहो, टॅटू बघितलास काय?
ए भारी भारी. तर फायनली आपण मूर्त्या घेतलेल्या आहेत आणि मूर्त्या घेऊन आता आपण जायचं आहे आपल्या गावाकडं. टेम्पोमध्ये आता आपण सध्या बसलेलो आहे आणि नांदणी या ठिकाणी आपण मूर्त्या आणलेल्या आहेत. तर लवकरात लवकर मूर्त्या घ्याव्यात. धन्यवाद.